गुड मॉर्निंग, कशा आहात? मजेत ना? मजेतच असाल. मी पण मजेत. आता पुण्याचे व्हिडिओ आपले सुरू आहेत. तर आजचा हा पुण्यातला पहिला व्हिडिओ, म्हणजे कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे निखिलच्या वाढदिवसाचा. आणि आता ना गुरुबाळ सकाळी सकाळी छान असा नाश्ता करून झोपलेला आहे, म्हणजे त्याला झोपवतेच आहे मी. नैनिशा गेली ऑफिसला आणि इथे आहे तसं भांड्यांना वगैरे सगळ्याला बाई असल्यामुळे इथे आपल्याला काही आता टेन्शन नाही आहे, खूप बोलायचं आहे. तर आता बाळ झोपला की नंतर मग आंघोळ वगैरे करून देवपूजा करून बाकीची कामं, म्हणजे कामं म्हणण्यापेक्षा आता जे किरकोळ कारकोळ असले घरामधले ते करायचे. आणि खूप असं काही नाही. आता निखिल त्याचं वर्क फ्रॉम होम असलं म्हणजे थोडंसं घरून काम, काही बाहेरून तो करत असतो, तर त्याच्यामुळे थोडीफार त्याची मदत होते मला. म्हणजे त्याची मदत म्हणण्यापेक्षा एक आहे भाऊ कोणीतरी सोबत, कारण खैरनार सर अजून आलेले नाहीत पुण्याला, त्यांना थोडासा वेळ लागतोय, कारण ना घरचं पण थोडंसं आवरायचं आहे. घरचं म्हणजे आपल्या नाशिकच्या बंगल्याचं. तर असं तर आता ही आपली छानशी सुरुवात झालेली आहे. चला मस्त असं आपण आता एकमेकांशी गप्पा मारायला मोकळे झालेलो आहोत. गप्पा म्हणजे आता जे रुटीन असणार ते आपल्याबरोबर मी शेअर करणार. आणि बोलता बोलता गुरुबाळ पण छान झोपून गेलेला आहे. म्हणजे ना त्याला सुरुवातीला मी जर आता बोलताना झोप म्हणजे तो झोपला की लगेच बोलले तर ठीक, नंतर जर मी का बोलली असती किंवा व्हिडिओ केला असता तर तो जागा झाला असता आणि त्याची झोप मोड झाली असती. चला तर मग आता तो झोपलेला आहे, इतर गोष्टींना आता सुरुवात करते. म्हणजे आहे त्या गोष्टी आता आपल्या होणारच आहेत. आता त्याला झोपवल्यानंतर ना म्हटलं जरा किचनमध्ये बघूया, आणि त्याचं जेवण पण नंतरचं असतं ना, ते पण तयार करायचं असतं. त्याआधी थोडंसं किचनमधलं आवरून घेते. बघू शकता त्या ताई आल्या होत्या, त्यांनी सर्व काम वगैरे करून गेलेले आहेत. मी आता भांडे वगैरे लावून घेईल वाळल्यानंतर. गुरुबाळाचा नाश्ता झाला आणि आता स्वयंपाक पण झालेला आहे. स्वयंपाक मात्र लवकर झालेला आहे. हे बघा मस्त भोपळ्याची भाजी केलेली आहे आणि ना इकडे केलेला आहे पोळ्यांचा चुरमा, चिवडा. इकडे चिवडा म्हणतात, आम्ही काला म्हणतो खानदेशी पद्धतीने. आणि पोळ्या पण छान झालेल्या आहेत. तर आता मी ना आंघोळ करते पहिले, म्हणजे आंघोळ आणि देवपूजा, तोपर्यंत ना गुरुबाळ उठेल ना त्याआधी. मी आता ना हे सगळं झालेलं आहे, ती ताई भांडे वगैरे घासून गेलेली आहे आणि बाळ झोपलंय तोपर्यंत आंघोळ करून घेते. कोणीतरी आलं वाटतं, बघते. मी आताच म्हणाले ना कोणीतरी आलंय, तर बघा कोण आलं आपल्याकडे. कोण आलं, कोण आलं? आर्या आली. गुरु गुरु झोपलाय आणि अक्का आणि आर्या गुरुला भेटायला आलेले आहेत.
गुरु झोपलाय, आवाज नको करायला.
कोणाला भेटायला आली बाबू तो? नाही काय नाही, गाढ झोपलाय. मम्मा गेली? हो गेली ऑफिसला, तिला पण बरं नव्हता.
अर्धा तास झाला.
हा काय खायचं आर्याला? बघा काय खायचंय. काय खाते आर्या?
गोळी नाही, गोळी नाही आपल्याकडे, लाडू आहे, लाडू देऊ? हा हा बघ, हा दुसरा पण लाडू आहे, दोन लाडू आहेत आपल्याकडे. हे बघ, हे बघ, दोन लाडू देऊ. कुठला लाडू देऊ? कुरमुऱ्याचा देऊ, हा देऊ काय? ती नाश्ता करून आली होती, त्याच्यामुळे तिला कुठलाच लाडू नको होता आणि ती अशी फक्त चीज आवडतं तिला, त्यामुळे फ्रीजजवळ येते. फ आर्या आणि अक्का गेले कारण ना तिला लवकर जायचं होतं, थोडा वेळच येते ती. खेळताय का तुम्ही?
हम्म का ग?
हा
हा एक मिनिट थांब हं. मला फक्त एवढा एक मेसेज टाकू दे, म्हणजे कसं तुझ्या मोबाईल मध्ये वाटेल. हे पाय, हे पाय, हे पाय, हे पाय, हे पाय, हे पाय, काय
काय करतोय गुरुबाळ?
आम्ही मी टॉईस काढले आमचे सगळे खाली खेळायला खेळायला.
वा,
हे बघ, हे बघ, हे बघ.
खेळा मग. हा आता गुरुबाळ खेळतोय तोपर्यंत मी जेवण करून घेते. हा
येस येस, जेवण करा, जेवण करा. हम्म,
लहान मुलांचं कसं मॅनेज करायचं तर अशा पद्धतीने बघा. आता तो तो थोडासा खेळतोय ना, मग त्याचं जेवणाची पण वेळ होणार आहे अगदी पंधरा वीस मिनटामध्ये म्हटलं.
एक नऊ तीस.
मग नंतर ना पटकन आता आपण ना त्याला म्हणजे भात ना प म्हणजे तांदूळ आणि मुगाची डाळ अशी मस्त भाजून तयार केलेलं. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल ना, त्यामध्ये मी ना नाशिकला असताना त्याचं जेवण घरी तयार केलं होतं, तोही व्हिडिओ मी टाकलेला आहे.
हा,
तसंच मखाण्यांचा पण टाकला आहे. तर आता त्याचं जेवण तयार करते, म्हणजे त्याचं जेवण आता शिजायला ठेवेल तोपर्यंत आपण काय मॅनेज करायचं.
अरे वा.
लहान बाळं जर आपल्या घरात असतील अशा पद्धतीने आपण जर सांभाळत असू तर आता बारीक गॅस करून द्यायचा, मस्त छान उकळी येईल भाताला त्याच्या, म्हणजे भात आणि डाळ असं पीठ असतं भाजून असं मस्त पावडर तयार केलेली आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये मात्र ना गावरानी तूप टाकते मी, म्हणजे चांगलं असतं मुलांना ना. पण शक्यतो ना घरी केलेलंच असतं, त्याच्यामुळे हेल्दी पण असतं ना.
नाही नाही नाही. बरोबर.
आणि थोडंसं तूप गेलं म्हणजे कसं शरीराला पण चांगलं असतं आणि लहानपणाच्या वाढीसाठी पण चांगल्या गोष्टी असतात ह्या.
हा
साजूक वगैरे असं म्हणजे घरगुती सगळं खाऊ घातलं तर. तर आता हे थोडंसं मिक्स करते, उकळी येईस्तोवर, आणि नंतर गॅस एकदम बारीक करायचा मंद आचेवर, आणि तोपर्यंत इतर गोष्टी कशा मॅनेज करायच्या ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा.
हा, नाही पण काही गरज नाही दादा, आपल्याकडे एवढं मोठं रान आहे, आमचं झालं बिलं सगळे काय गाडी बिडी लावायला आपलं काही हे. हा, हा, पुढे स्लॅब ओढायचा तो प्लस खाली किती खाली जमीन.
आता ही शिजतंय ना तोपर्यंत मी भांडे लावून घेते. भांडे पण चांगले असे कोरडे झालेले होते, सकाळचे घासलेले आहेत, आणि ते जर आता लावून दिले ना मी तर फार उपयोग आपल्याला पुढे नंतर होतो.
हा, बरोबर. हा,
घरातली किरकोळ कामं आहेत ना ते असा वेळ मिळाला ना तेव्हा करून घ्यायची.
पैसे.
झालं गुरुला आज ना थोडंसं बरं नसल्यामुळे फक्त स्पंजिंग करून घेतलं. छान छान आमची तयारी झाली बघा. आता जेवण करायचं. आमचं जेवण झालंय, खूप झोप आली आम्हाला. आता आम्ही झोपायला चाललो बाबूच्या रूम मध्ये झोपायला, बाबूच्या रूम मध्ये झोपायला. बाबूचा झोका, झोका कुठे बाबूचा? बाबूचा झोका कुठे? झोपायचं बाबूला? चला मग आता आमचा बाबू झोपणार आहे. हो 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 बाबू, हो हो. गुरु आता झोपतोय आणि गुरु आता दुपारची झोप घेतोय. म्हणतात की दात यायचा त्रास होतो, तर पण ना मुलं ना लहान म्हणजे थोडेसे कळायला लागतं त्यांना, चव बघायची असते, प्रत्येक गोष्ट ते तोंडात घालतात आणि त्याच्याने थोडंफार इन्फेक्शन होतं. तर त्या इन्फेक्शनमुळे ना त्याला थोडेसे जुलाब होत आहे, तर त्यामुळे ना थोडंसं असं कणकण आलेली होती. तर आंघोळ न करताच फक्त स्पंजिंग केलं आणि छान असं जेवण वगैरे झालं आहे. आणि मॅनेज कसं करायचं तर बघा, त्याचं स्पंजिंग झाल्यानंतर तो खेळत होता थोडा वेळ त्याच्या डॅडाबरोबर, म्हणजे त्याच्या पप्पाबरोबर. मग तोपर्यंत मी काय केलं, म्हणजे निकूबरोबर खेळत होता आणि मग मी तोपर्यंत काय केलं, भांडी वगैरे लावली. भांडी नाही लावली पहिले, ऐका हां. तर कसं मॅनेज करायचं, लगेच मी त्याचं जेवण शिजत घातलं आणि जेवण शिजत होतं तोपर्यंत पाच मिनिटात भांडी लावून घेतली. म्हणजे ना वेळेवर काय होतं, पूर्ण आता लहान बाळ असतं ना, आता एक एक वस्तू आपल्याला शोधावी लागते. आता समजा दुसऱ्यांदा त्याला जेवण करायचं आहे मला, ही एक डिश जर आता उष्टी झाली आणि समजा आपल्याकडनं नाही वेळ मिळाला बाळाला सांभाळता सांभाळता ती डिश धुताना, तर मग पुन्हा एवढं रॅक शोधा करा. तर पाच मिनिटाकरता एवढे वेळ न घालवता काय करायचं, पटकन ते शिजत होतं ना तोपर्यंत मी पटकन भांडी लावून घेतली. आणि आता मला ना चार वाजेपर्यंत काहीही टेन्शन नाही आहे. बाबू उठला की त्याला मस्त पुन्हा एकदा जेवण द्यायचं आणि छान असं, म्हणजे लहान मुलांना कसं सांभाळायचं हेही मी आता आपल्या व्लॉगमधून सांगणार आहे. कसं आहे, मी तुम्हाला नेहमी म्हणते की परिस्थितीप्रमाणे माणसाने असावं आणि तसं बदल पण करावा आणि आपल्यातही बदल आणावा आणि खूप छान वाटतं मग. आणि कसं आहे, दुधावरची साय गोडच असते की नाही. <laughs> तर आता गुरुवार मस्त असा झोपतोय, तर आता आम्ही दोघं मस्त आराम.
दुपारच्या वेळेस ना थोडं शांत वातावरण ठेवायचं, म्हणजे बाळांना चांगली अशी झोप काढतात. तुम्हाला थोडा जरी आवडला असेल आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि असाच सपोर्ट कायम असू द्या. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा अशा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.